जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षीचा PM किसान योजनेचा दुसरा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तो म्हणजे 18 जून 2024 रोजी, म्हणजे उद्यापासून PM किसान योजनेचे 2000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु आपल्याला हप्ता जमा होणार आहे का, तर याचं जे स्टेटस आहे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीने 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तुमचे पैसे जे PM किसान योजनेचे 2000 रुपये ते मिळणार आहेत का. यापूर्वी 28 फेब्रुवारीला PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6000 रुपये जमा झालेले होते. तर यावर्षीचा हा दुसरा हप्ता आपण आपल्या खात्यामध्ये उद्यापासून बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि ते स्टेटस कसं चेक करायचं याबद्दल सविस्तर अपडेट आपण आता जाणून घेणार. फक्त आपली विनंती आहे मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. तर चला तर वळूया आपण स्टेटस कसं चेक करायचं याकडे. सर्च करायचं आहे PFMS.nic.in. Search केल्यानंतर सुरुवातीलाच ही वेबसाईट आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण PFMSला टच करायचं आहे. या ठिकाणी टच केल्यानंतर मित्रांनो पूर्ण आपण बघू शकता. तर मित्रांनो आपल्यासमोर या प्रकारे पेज हे ओपन झालेले आहे आणि खाली जसजसं घेतान तसं तसं तुम्हाला पूर्ण माहिती आहे. या ठिकाणी आपल्याला आता हे पेमेंट स्टेटसमध्ये चेक करायचे आहे. तर यामध्ये DBT status tracker जे आहे ते याला चेक करायचं आहे आणि या ठिकाणी रेड मोर जे आहे यावर टच करा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला DBT status beneficiary payment detail जे आहे तर या ठिकाणी बघायचं आहे. आणि पूर्ण आता या ठिकाणी कॅटेगरी आहे, तर सुरुवातीला कॅटेगरी मध्ये आपण बघू शकता PM किसान असन किंवा नरेगा असन, जे काय असेल. तर आता आपण PM किसान स्टेटस चेक करायलेलो आहे. तर या ठिकाणी PM किसानचं स्टेटस आलेलं आहे. आणि मित्रांनो enter application ID, enter application ID म्हणजे जो तुमचा PM किसानचा रजिस्ट्रेशन नंबर आहे MH 22 23 जे काय असेल तुमचा, तर तो तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी आता मी एक रजिस्ट्रेशन नंबर टाकीत आहे, तुम्ही तुमचा टाकू शकता. आणि खाली पुन्हा हा कॅप्चा आहे. या ठिकाणी हा मित्रांनो कॅप्चा आहे, याला हा कॅप्चा जशाल तसा कॉपी करून टाकायचा आहे.
आपण कॅपचा जसेल तसा टाकायला आणि कॅपचा टाकल्यानंतर मित्रांनो, खाली वर या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर या प्रकारे ओपन होईल पेज. एक मिनटं, कॅपचा आपला डबल कॅपचा घेतलेला आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर खाली आपल्याला पूर्ण माहिती आलेली आहे. आपला जो ॲप्लिकेशन नंबर जे आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. पूर्ण डिटेल्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे आणि कधी हातात घेतलेलं आहे ते या ठिकाणी 16 जून रोजी 4 वाजून 56 मिनिटाला. आणि जे फाईल स्टेटस आहे या ठिकाणी बँक रिसिव्ह 16 जूनला झालेलं आहे. आणि क्रेडिट जे स्टेटस आहे मित्रांनो, तर payment bank pending status आहे. आणि या ठिकाणी म्हणजे तुमचा हा हप्ता लवकरच जमा होणार आहे. बँकेकडून पूर्ण कारवाई झालेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी यापूर्वीचे जे हप्ते आहेत ते सुद्धा आपण बघू शकतात मित्रांनो. हा यावर्षीचा आता आम्हाला 16वा हप्ता मिळालेला आहे आणि काहीला 17वा, काहीला जशी योजना सुरू झालेली आहे तसे हे हप्ते जमा झालेले आहेत मित्रांनो. तर तुमचा जो काय हप्ता असेल तो या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता किंवा pmkisan स्टेटसच्या साईटवर सुद्धा जाऊन चेक करू शकता. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.